आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्यात वेगानं हालचाली सुरू झाल्यात. यातच रायगड लोकसभा मतदारसंघातून विद्यमान खासदार सुनील तटकरे यांना राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून पुन्हा लोकसभेची उमेदवारी देण्यात आली, तर दुसऱ्या बाजूला महाविकास आघाडीतील ठाकरे गटानं अनंत गीते यांना निवडणुकीच्या रिंगणात उतरवलं आहे. दोन्ही बाजूने सध्या प्रचाराचा धडाका सुरू केलाय. अशातच सुनील तटकरे यांच्या प्रचार कार्यालयाचं आज मंत्री आदिती तटकरे यांच्या उपस्थितीत उद्घाटन करण्यात आलं. सध्या महायुतीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट, भाजप, शिवसेना शिंदे गट, रिपाई मनसे आणि इतर मित्र पक्षांना संघटनांचा समावेश आहे. सुनील तटकरे यांना विजयी करण्यासाठी महायुतीतील या सगळ्या पक्ष आणि संघटनांनी कामाला जोरदार सुरुवात केली आहे. अशातच आज रोहा येथे रायगड लोकसभेचे उमेदवार सुनील तटकरे यांच्या निवडणूक कार्यालयाचं उद्घाटन मंत्री आदिती तटकरे यांच्या उपस्थितीत करण्यात आलं. सुनील तटकरे यांना प्रचंड मताधिक्यानं रायगड लोकसभेतून विजयी करा, त्यासाठी जोमानं काम करावं लागणार, असं आवाहन आदिती तटकरे यांनी महायुतीच्या नेत्यांना केलं. यावेळी महायुतीमधील सर्व पक्षाचे प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. दरम्यान राज्यात राष्ट्रवादी पक्ष फुटीनंतर पहिल्यांदाच लोकसभेची निवडणूक होत आहे. यामुळे रायगड लोकसभा मतदारसंघात सध्याचं राजकीय वातावरण कसं आहे यावर तटकरे यांचा विजय अवलंबून आहे. तर दुसऱ्या बाजूला शिवसेनेत देखील मोठी फूट पडली असून त्यात दोन गट पडले आहेत. त्यामुळे विरोधात उभे असलेले अनंत गीते यांच्या पाठीमागे शिवसैनिक तसेच महाविकास आघाडीचे कार्यकर्ते कशा पद्धतीनं पाठीशी राहणार याचं चित्र हे त्या 4 जून रोजी स्पष्ट होणार आहे. त्यामुळे सुनील तटकरे विरुद्ध अनंत गीते यांच्या विरोधात रायगड लोकसभेचा किल्ला कोण सर करणार याची प्रतीक्षा आता सगळ्यांना लागून राहिली आहे.
अलीकडे गीते साहेबांना नेमकं काय झालं मला कळत नाही. 19 सालामध्ये काँग्रेस पक्ष, शेतकरी कामगार पक्ष माझ्यासोबत होता, याच्यात दुमत असं काय का, पण 19 सालामध्ये हे गीतेजी विसरलेले दिसतात की त्याला नरेंद्र मोदी साहेबांची ताकद म्हणजे भारतीय जनता पक्ष, एकत्रित अखंड शिवसेना ही सुद्धा त्यांच्या पाठीमागे त्या ठिकाणी होती. त्यामुळे त्यांच्या मतांच्या बेरजेमध्ये भारतीय जनता पक्ष, त्याचबरोबर ती शिवसेना एकत्रित आणि मोदी नावाचं वलय या सगळ्याची बेरीज त्या ठिकाणी. त्याच्यामुळे आता हद्दपारीची भाषा त्यांच्या तोंडी जास्ती शोभत असते. 2019 सालामध्ये त्यांनी जयंत पाटलांचं संस्थान खालसा केल्याशिवाय अनंत गीते स्वस्थ बसणार नाही अशी दर्पोक्ती सुद्धा केली होती. संस्थान अशी काय एका दिवसामध्ये उभे राहत नसतात. माझ्याबद्दल त्यावेळेला त्यांनी वाक्य केली होती. त्याला दीर्घकाळची तपश्चर्या असते आणि ती तपश्चर्या करायला जनतेशी संवाद आणि जनतेच्या प्रश्नाची नाळ ही समजून त्या ठिकाणी घ्यावी लागत असते. सहजगत्या भावनेच्या नावावरती, धर्माच्या नावावरती, समाजाच्या नावावरती काही न करता ज्यांना निवडणुकीमध्ये यश मिळतं त्यांच्या डोक्यामध्ये अशा पैच्या कल्पना असतात. मी जमिनीवरती पाय ठेवणारा, थेट जनतेशी संवाद करणारे कार्यकर्ता त्या ठिकाणी असल्यामुळे माझ्या मनामधला आत्मविश्वास हा वेगळा आहे. यावेळचं समीकरण अधिक स्पष्ट आहे.
महायुतीचा उमेदवार मी आहे. शिवसेनेची पूर्णपणाची ताकद माननीय मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली ज्यावेळेला बैठक झाली तर रामदासभाई कदम असतील, भरतशेठ गोगावले असतील, योगेश कदम असतील, महेंद्र दळवी असतील, शिवसेनेचे पदाधिकारी असतील, आमचे पालकमंत्री उदय सामंत असतील, हे पूर्ण शक्तीनिशी आज महायुतीच्या उमेदवाराच्या पाठीमागे ठामपणाने उभे आहेत. नव्हे तर त्यांनी अगदी तळागाळापर्यंत जाऊन प्रचार सुरू केलेला आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, चंद्रशेखर बावनकुळे, रवींद्रजी चव्हाण यांच्या उपस्थितीमध्ये भारतीय जनता पक्षाची ज्यावेळेला बैठक झाली त्यावेळेला आमदार रविशेठ पाटील असतील, माजी आमदार अध्यक्ष धैर्यशील पाटील असतील, डॉक्टर विनय नातू असतील, केदार साठे असतील, भारतीय जनता पक्षाची फैजसुद्धा पूर्ण ताकदीने निवडणुकीच्या दृष्टिकोनातून उतरलेली आहे. त्याचबरोबर ती राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून माझं पक्षाचं संघटन आणि त्याचबरोबर ती थेटपणाने माझा जनतेशी असलेला संवाद, अनेक वेळेला पक्षाच्या पलीकडे जाऊन अनेकांची थेट पद्धतीने मला मिळत असलेली साथ, हे सारं समीकरण पाहता 14, 19 आणि 2024 या निवडणुकीमधलं अंतर खूप मोठं आहे. त्यामुळे तितक्याच अंतराच्या फरकाने या निवडणुकीतला विजय.